नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत, आता अशा महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर पी एम उज्ज्वला योजना या अंतर्गत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकता. जर तुमच्याकडे P M Ujjwala gas connection नसेल तर तुम्ही लवकरात लवकर पी एम उज्ज्वला हे गॅस कनेक्शन करून घ्या. लवकरच जे लाभार्थी महिला आहेत, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे ला पात्र महिला ठरलेल्या आहेत, आता अशा महिलांना मोफत गॅस सिलेंडर हे मिळणार आहे. महिलेकडे पी एम उज्ज्वला हे गॅस कनेक्शन हवं आहे. त्यानंतर जे काही सबसिडी आहे, जे काही गव्हर्नमेंटची, ते तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पी एम उज्ज्वला हे कनेक्शन घ्यावे लागेल आणि जो काही शासनाचा जो लाभ आहे, जो काही त्याची सबसिडी आहे, तो डी बी टीमार्फत तुमच्या बँक अकाउंटला जमा करण्यात येईल. तर एक छोटीशी अशी माहिती होती. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.